नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डे फिफ्टीन एक्सरसाइज पहिला प्रश्न. येथे आपल्याला स्टेटमेंट दिलेले आहेत. हे स्टेटमेंट आपल्याला इक्वेशन फॉर्ममध्ये लिहायचे आहेत आणि आपल्याला दोन व्हेरिएबल वापरायचे आहेत, म्हणजे एक्स आणि वाय याप्रमाणे दोन व्हेरिएबल वापरायचे आहेत आणि फाईव्ह सोल्युशन्स सोल्युशन पाच प्रकारचे सोल्युशन आपल्याला लिहायचे आहेत. पहा, पहिला प्रश्न, find two numbers whose sum is twenty one. पहा, या प्रश्नाचा आन्सर कसं लिहिणार आपण? आपल्याला इक्वेशन फॉर्म लिहायचा आहे, बरोबर आहे. येथे लिहिणार आपण पहा इक्वेशन फॉर्म. पहा, दिलेलं स्टेटमेंट टू नंबर्स म्हणजे एक्स आणि वाय हे दोन नंबर घेऊ आपण, त्यांची सम म्हणजे addition x plus y equal to twenty one. हा झाला इक्वेशन फॉर्म. आता आपल्याला पाच प्रकारचे सोल्युशन लिहायचे आहेत. पहा, म्हणजे x plus y twenty one, एक्सची आपण एखादी व्हॅल्यू घेतली तर वायची काय घ्यावी लागेल आपल्याला? पहा, एक्सची व्हॅल्यू जर आपण वन घेतली तर वायची व्हॅल्यू किती घ्यावं लागेल? ट्वेंटी घ्यावं लागेल, कारण दोघांची ॲडिशन ट्वेंटी वन होईल, बरोबर आहे. एक्सची व्हॅल्यू आपण टू घेतली तर वायची व्हॅल्यू आपल्याला नाईन्टीन घ्यावी लागेल, दोघांची ॲडिशन ट्वेंटी वन होईल. एक्सची व्हॅल्यू आपण थ्री घेतली तर वायची व्हॅल्यू आपल्याला एटीन घ्यावी लागेल, म्हणजे हे ट्वेंटी वन होतील. पहा, एक्सची व्हॅल्यू सपोज आपण फोर घेतली तर वायची व्हॅल्यू आपल्याला सेवन्टीन घ्यावी लागेल, दोघांची ॲडिशन ट्वेंटी वन होईल. पहा, आपल्याला पाच प्रकारचे सोल्युशन पाहिजेत. एक्सची व्हॅल्यू आपण फाईव्ह घेतली तर वायची व्हॅल्यू आपल्याला सिक्स्टीन घ्यावी लागेल. पहा, आपण याचे सोल्युशन कसं लिहिणार आपण? सोल्युशन हे आपल्याला ब्रॅकेटमध्ये लिहायचे आहे आणि एक्सची व्हॅल्यू आधी लिहायची, नंतर वायची लिहायची आणि वायची व्हॅल्यू नंतर लिहिणार. हे एक सोल्युशन झालेलं आहे. दुसरं सोल्युशन टू आणि नाईन्टीन. पहा, तिसरं सोल्युशन थ्री एटीन. तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे लिहू शकता, फक्त दोघांची ॲडिशन ट्वेंटी वन यायला पाहिजे. फोर आणि फाईव्ह सिक्स्टीन. पहा, एक्सची व्हॅल्यू जर आपण झिरो घेतली तर वायची व्हॅल्यू किती मिळेल आपल्याला? एक्सची झिरो घेतली तर वायची ट्वेंटी वन घ्यावी लागेल, बरोबर आहे. ट्वेंटी वन हे पण लिहू शकता तुम्ही. एक्सची व्हॅल्यू आपण टेन घेतली तर वायची व्हॅल्यू आपल्याला किती घ्यावी लागेल? एलेवन घ्यावी लागेल, कारण दोघांची ॲडिशन ट्वेंटी वन यायला पाहिजे. आपल्याला फक्त पाच सोल्युशन लिहायचे आहेत. पहा, पाचच्या वर झालेले आहेत. पहा, दुसरा प्रश्न, find two numbers whose difference is fourteen. पहा, दोन नंबर त्यांचा डिफरन्स किती आहे? फोर्टीन. आपल्याला इक्वेशन फॉर्म लिहायचा आहे या स्टेटमेंटचा. इक्वेशन फॉर्म डिफरन्स आहे म्हणजे सबट्रॅक्शन घेणार आपण. दोन number x minus y equal to fourteen. पहा, इक्वेशन फॉर्म याप्रमाणे लिहायचा आहे आपल्याला. आता काय करायचं आपल्याला? दोघांचा डिफरन्स फोर्टीन आला पाहिजे.
पहा, एक्सची व्हॅल्यू आपण जर फिफ्टीन घेतली तर वायची व्हॅल्यू आपल्याला किती घ्यावी लागेल? वन घ्यावी लागेल, बरोबर आहे. इथे मायनस घेऊ आपण, फिफ्टीन मायनस वन फोर्टीन होईल, बरोबर आहे. एक्सची व्हॅल्यू जर आपण फोर्टीन घेतली तर वायची व्हॅल्यू आपल्याला झिरोच घ्यावी लागेल, बरोबर आहे, कारण फोर्टीन मायनस झिरो हे फोर्टीन होतील. एक्सची व्हॅल्यू जर आपण सिक्स्टीन घेतली तर वायची व्हॅल्यू आपल्याला टू घ्यावी लागेल, दोघांची सबट्रॅक्शन फोर्टीन येईल. एक्सची व्हॅल्यू आपण एटीन घेतली तर वायची व्हॅल्यू आपल्याला फोर घ्यावी लागेल, ही सबट्रॅक्शन फोर्टीनच येईल, बरोबर आहे. एक्सची व्हॅल्यू आपण ट्वेंटी घेतली तर वायची व्हॅल्यू आपल्याला सिक्स घ्यावी लागेल, म्हणजे ही सबट्रॅक्शन फोर्टीन येईल. आपल्याला पाच सोल्युशन लिहायचे आहेत, पाच झालेले आहेत, बरोबर आहे. पाच सोल्युशन, याचा आन्सर कसं लिहिणार आपण? ब्रॅकेटमध्ये लिहिणार फिफ्टीन आणि वन, फिफ्टीन वन. पहा, दुसरी दुसरं सोल्युशन फोर्टीन आणि झिरो, तिसरं सोल्युशन सिक्स्टीन आणि टू, पहा चौथं सोल्युशन एटीन फोर, पाचवं सोल्युशन ट्वेंटी आणि सिक्स. पहा, ट्वेंटी टू व्हॅल्यू घेतली आपण एक्सची तर वायची किती घ्यावी लागेल आपल्याला? तर वायची व्हॅल्यू आपल्याला एट घ्यावी लागेल, कारण twenty two minus eight fourteen होईल, बरोबर आहे. याप्रमाणे पाच सोल्युशन लिहायचे आहेत आपल्याला. पहा, दुसरा प्रश्न, कमीत कमी पाच सोल्युशन फाईव्ह सोल्युशन्स लिहायचे आहेत आपल्याला. M plus N equal to twelve आहे, तर एमची व्हॅल्यू आपण वन घेतली तर आपल्याला ही एलेवन घ्यावी लागेल, बरोबर आहे, कारण ट्वेल्व होतील. ही व्हॅल्यू आपण टू घेतली एमची तर ही व्हॅल्यू आपल्याला टेन घ्यावी लागेल, ही ॲडिशन ट्वेल्व होईल. ही थ्री व्हॅल्यू घेतली आपण तर ही नाईन घ्यावी लागेल, म्हणजे ट्वेल्व होतील, बरोबर आहे. ही व्हॅल्यू आपण फोर घेतली तर ही व्हॅल्यू आपल्याला एट घ्यावी लागेल, म्हणजे हे ट्वेल्व होतील. ही व्हॅल्यू फाईव्ह घेतली आपण तर ही व्हॅल्यू आपल्याला सेवन घ्यावी लागेल, दोघांची ॲडिशन ट्वेल्व होईल, बरोबर आहे. या म्हणजे सोल्युशन काय येतील आपले? जर आपण एमची व्हॅल्यू वन घेतली तर एनची व्हॅल्यू एलेवन येईल, बरोबर आहे. दुसरं सोल्युशन, एमची व्हॅल्यू टू घेतली आपण तर ही टेन होईल एनची व्हॅल्यू. याप्रमाणे three nine four comma eight five seven. पहा, याप्रमाणे आपल्याला पाच सोल्युशन लिहायचे आहेत. कोणतेही तुमच्या मनाने लिहू शकता, फक्त दोघांचे ॲडिशन ट्वेल्व यायला पाहिजे, बरोबर आहे. टेन मायनस सिक्स हे फोर होतील. ही नाईन व्हॅल्यू घेतली तर ही व्हॅल्यू आपल्याला फाईव्ह घ्यावी लागेल, म्हणजे सबट्रॅक्शन फोर होईल. ही व्हॅल्यू एट घेतली तर ही व्हॅल्यू फोर घ्यावी लागेल, म्हणजे सबट्रॅक्शन फोर होईल. पहा, ही जर ट्वेंटी घेतली आपण एमची व्हॅल्यू तर ही किती घ्यावी लागेल आपल्याला? डिफरन्स फोर यायला पाहिजे, म्हणजे ही व्हॅल्यू आपल्याला सिक्स्टीन घ्यावी लागेल, बरोबर आहे. जर एटीन व्हॅल्यू घेतली आपण तर ही फोर्टीन घ्यावी लागेल, म्हणजे दोघांची सबट्रॅक्शन फोर येईल, बरोबर आहे. म्हणजे सोल्युशन काय येतील आपल्याला? पहा सोल्युशन्स, एमची व्हॅल्यू आपण टेन घेतली तर एनची व्हॅल्यू सिक्स आहे. Nine five eight comma four twenty sixteen आणि एटीन फोर्टीन. पहा, याप्रमाणे तुम्हाला व्हॅल्यू घेता येतील. समजलं मित्रांनो? धन्यवाद. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.